मस्त क्रीमी आंबा मलाई आईस्क्रीम, जिभेवर ठेवताच विरघळेल एवढं मलाईदार आणि मऊ, ते सुद्धा बाजारामध्ये अगदी सहज उपलब्ध होणाऱ्या साहित्यात.
खूप चांगलं झालं.
जास्त फापट पसारा न मांडता अगदी पटकन 4 ते 5 जिन्नस वापरून तयार होतं. दिसायला सोपं, करायलाही सोपं, मुलांनाच नाही तर मोठ्यांना सुद्धा आवडेल असं मँगो मलाई आईस्क्रीम रेसिपी एकदम सोपी आहे, चला करूया.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या लाडक्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त आंबा मलाई आईस्क्रीम किंवा मँगो मलाई आईस्क्रीम कसं करायचं ते बघणार आहोत. खरं सांगू का, हे आईस्क्रीम करायला तुम्ही जर एकदा दूध उकळवून घेतलं ना, परत तुम्हाला गॅस पेटवण्याची गरजसुद्धा पडणार नाही. इतकं करायला सोपं आहे, फक्त 5 साहित्यामध्ये तयार होतं. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची की तुम्ही घरी कुठल्याही प्रकारचं आईस्क्रीम करा, कुठल्याही प्रकारचं, मार्केटमध्ये जे आईस्क्रीम्स मिळतात ना त्यासारखं टेक्स्चर त्याला येत नाही. म्हणजे अगदी 100% टेक्स्चर आपल्याला जमत नाही, 90% टेक्स्चर जमतं. कारण मार्केटमधल्या आईस्क्रीममध्ये प्रिझर्वेटिव्ह तर असतातच, शिवाय पाम तेलाचा किंवा डालड्याचा सुद्धा वापर केलेला असतो. त्याच्यावर आईस्क्रीम न लिहिता डेझर्ट असं लिहिलेलं असतं. ज्या आईस्क्रीमच्या पॅकेटवर आईस्क्रीम लिहिलेलं आहे ना ते नेहमी खरेदी करायचं, कारण त्याच्यामध्ये खूप जास्त पाम तेल किंवा डालड्याचा वापर नसतो, तर दुधाचा वापर झालेला असतो. पण जे फक्त फ्रोझन डेझर्ट म्हणून लिहितात ना त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात डालडा आणि पाम तेल वापरलं जातं. हे तुम्हाला थोडंसं रिसर्च केला की कळेल. त्यामुळं मला पर्सनली वाटतं थोडं टेक्स्चर मार्केटसारखं जरी नाही आलं तरीसुद्धा मुलांना आवडेल आणि आपण जवळपास मार्केटच्या टेक्स्चरपर्यंत पोहोचेल असं आपण आईस्क्रीम घरीच करू शकतो. तर आज आपण करतोय मँगो मलाई आईस्क्रीम, खूप सोपं आहे. तर त्यासाठी साहित्य काय घ्यायचं ते आधी बघूयात. तर सगळं जवळपास एक एक कपाच्या प्रमाणात आहे, खूप सोपं आहे प्रमाण लक्षात ठेवायला. 1 कप आंब्याचा गर, 1 कप दूध पावडर, 1 कप फ्रेश क्रीम किंवा याच्याऐवजी तुम्ही घरातली दुधावरची साय घेऊ शकता, जी चांगली फेटून घ्यावी लागते. अर्धा कप साखर लागणार आहे. आणि इथं मी दूध घेतलंय, हे दूध मी आधीच उकळून घेतलंय, यातलं 1.5 कप दूध आपल्याला वापरायचं आहे. तर आता आईस्क्रीम करण्यासाठी आपण जे दूध घेतलं होतं त्यातलं साधारण 1.5 कप दूध मी इथं पॅनमध्ये काढलंय. पसरट पॅन घ्यायचा म्हणजे दूध पटकन आटलं जातं. आता या दुधाला चांगली उकळी काढू. तर आता बघा दुधाला चांगली उकळी आली आहे. उकळी आली की गॅस कमी करूयात किंवा मध्यम ठेवायचा. आणि हे दूध आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं आटवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण 1.5 कप दूध घेतलंय ना त्याचं 1 कप दूध होईपर्यंत आटवून घ्यायचं. तर हे बघा दूध आपण 3 ते 4 मिनिटं आटवलेलं आहे आणि थोडंसं दाटसं झालंय, खूप अगदी घट्ट करायची गरज नाही. गॅस बंद करायचा आहे आणि दूध संपूर्ण गार करून घेऊ. तर एक अर्धा तास ठेवल्यावर दूध संपूर्ण गार झालंय. आता इथं मी हे ज्युसरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये घेऊयात साखर, फ्रेश क्रीम, आता यामध्येच घालायची दूध पावडर आणि आपण जे उकळून थोडंसं आटवून घेतलेलं दूध आहे ना, ते दूध इथं मी घालते 1 कप. दूध आपल्याला साईसहित घालायचं आहे, म्हणजे अजून छान टेक्स्चर येईल, कारण आपलं नावच आहे मँगो मलाई आईस्क्रीम. आता याला थोड्या वेळासाठी फिरवून घेऊ. तर आपण याला थोडा वेळ फिरवून घेतलं आहे, तर आपलं हे मलाई आईस्क्रीम तयार झालं. मँगो अजून याच्यात नाही आहे. तर यातलं थोडंसं हे मिश्रण आहे ना, ते आपण एका टीनमध्ये काढूयात. खूप जास्त नाही, थोडंसं, साधारण 1 सेंटीमीटर जाडी येईल असं मी याला काढून घेतलं. याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवू. आता हे जे उरलेलं मिश्रण आहे यामध्ये आपल्याला घालायचं आहे आंब्याचा पल्प. आंब्याचा पल्प घातला. आता याला परत थोडंसं फिरवून घेऊया. तर आपण याला थोडा वेळ फिरवून घेतलंय आणि तुम्हाला याचं टेक्स्चर कळत असेल. हे बघा, एकदम स्मूथ असं हे मिश्रण तयार झालंय. आता इथे एका टीनमध्ये हे आईस्क्रीम सेट करायला ठेवून देऊ. तर हे बघा, आपण याला याच्यामध्ये काढून घेतलंय. आता एक क्लिंग रॅप घेतलाय, त्याला याने कव्हर करायचंय. म्हणजे काय होणार की याच्यामध्ये जे बर्फाचे क्रिस्टल्स वरून तयार होतात ना, ते तयार होणार नाहीत. तर क्लिंग रॅप याला असा थोडा चिकटून लावायचा आहे, म्हणजे मग ते आईस क्रिस्टल्स फॉर्म होत नाहीत. तर याला आपण हा क्लिंग रॅप लावून घेतला आहे. तर हे पण तयार झालं आहे. शिवाय आपण हे जे दुसरं मलाईचं मिश्रण काढून ठेवलं आहे, हे दोन्हीही याच्यावर पण झाकण ठेवायचं आणि दोन्हीलाही डीप फ्रीझरमध्ये, म्हणजे जिथं आपण बर्फ जमवण्यासाठी ठेवतो तिथं 4 तासासाठी सेट करायला ठेवायचं. तर एक 4 ते 5 तास आपण याला डीप फ्रीझरमध्ये ठेवलं होतं. आता हे बघा, हे असं ना सेमी सेट झालेलं आहे, म्हणजे अगदी पूर्ण सेट झालं नाही. तुम्ही बघाल ना, हे सेमी सेट झालेलं आहे. त्याचसोबत आपण हे जे दुसरं मलाईवाला आईस्क्रीम ठेवलं होतं ना, ते पण सेमी सेट झालं आहे. आता याला परत आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे, ज्यामध्ये आपण ज्यूस करतो त्या ज्यूसरच्या भांड्यात काढायचं आणि याला परत एकदा एक 5 ते 10 सेकंदासाठी फिरवून घ्यायचं. तर याला मी परत एकदा फिरवून घेतलं आहे, म्हणजे काय आईस क्रिस्टल्स याच्यामध्ये जे तयार होतात ना, ते होणार नाहीत. आता याला परत या टीनमध्ये काढलं. तर याला आपण या टीनमध्ये परत काढलं. आता काही आंब्याचे तुकडे घेतलेले आहेत, ते यामध्ये आपल्याला मिक्स करायचं. तर साधारण अर्धी वाटी आंब्याचे बारीक तुकडे करून घेतलेत. त्याचबरोबर आपण हे जे मलाई आईस्क्रीम केलं आहे किंवा बाजूला काढलं आहे, ते याच्यावर असं थोडं थोडं मध्ये घालायचं, याला थोडं मिसळायचं. तसं बघायला गेलं तर हे जे मलाई आपण काढली आहे ना, हे करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला वाटलं की असं काही नको आहे, प्लेन मँगोचं करायचं आहे, तर सुरुवातीला सगळ्या ह्याच्यामध्ये पांढरी जे काही बॅटर आहे ते न काढता सगळ्या ह्याच्यामध्ये आंबा घाला आणि मिसळून घ्या. फक्त 4-5 तासांनी त्याला चर्न करून आंब्याचे तुकडे घाला. तर आपण याला सेट करून घेतलं आहे. आता परत याच्यावर क्लिंग रॅप लावायचा, जो मगाशी ठेवला होता तोच मी लावते. याला व्यवस्थित याच्यावर असं बसवून घ्यायचं आहे. याला आपण असं लावून घेतलं. आता याला डीप फ्रीझरमध्ये जिथं आपण बर्फ सेट करतो तिथं रात्रभर किंवा 9 ते 10 तासासाठी सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं. तर अजून थोडं पिवळं आणि पांढरं दोन्ही मिश्रण उरलं होतं, तर या वाटीमध्ये मी सेट केलं आहे कारण आधीच्या टीनमध्ये जागा नव्हती. याला पण आपण क्लिंग रॅप लावून घेऊ, व्यवस्थित बसवून घ्यायचं. याच्यामध्ये मात्र मी आंब्याचे तुकडे घातले नाहीत आणि यालाही डीप फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवू. तर रात्रभर मी याला डीप फ्रीझरमध्ये ठेवलं होतं आणि आपलं आईस्क्रीम बघा मस्त सेट झालं आहे. आणि जे छोट्या वाटीत ठेवलं होतं ना, मनस्वी इतकी आगाऊ आहे, मी काही पण घरी करून गेले की तिचा डोळा असतो की मी काय केलं आहे आणि मग तिच्या सगळं लक्षात राहतं आणि मग त्यामुळं ती वाटी आज सकाळीच तिने संपवलेली आहे. आता दुपारची वेळ झाली, मी तुम्हाला हे काढून दाखवते. तर याच्यावरचा क्लिंग रॅप आपण बाजूला करू. ॲक्च्युली आपण जे व्हाईट मिक्सचर टाकलं होतं ना, मला वाटलं होतं की ते असं असं छान असं डिझाईन होईल, त्याची स्प्रेड होईल, पण आता इतका उन्हाळा आहे, घरून ते सगळं इकडे आणेपर्यंत मेल्ट होतं आणि पाहिजे तसं टेक्स्चर आलं नाही. पण तुम्ही जर करताय तर थोडंसं असं घट्ट असतानाच त्याचे चंक्स टाका, म्हणजे मग ते छान दिसतात. आपण आईस्क्रीम स्कूप करून घेऊ. आता हे स्कूप करताना पहिल्यांदा हा जो स्कूपर असतो तो पाण्यामध्ये बुडवायचा आणि मग आईस्क्रीम स्कूप करायचं. आणि याचं टेक्स्चर तुम्हाला दिसतंय किती भारी आहे आणि मधले हे चंक्स पण किती छान दिसतात. तर आईस्क्रीम सर्व झालेला आहे आणि पार्थ आला आहे टेस्ट करायला. ॲक्च्युली तो टेस्ट करायला आला नाही, तो मला घरून फ्रीझरमधून आईस्क्रीम द्यायला आला आहे, कारण मला इथं शूट करायचं होतं म्हणून. तर आता पार्थला चारते आणि सांग कसं झालं आहे.
खूप चांगलं झालं.
आणि आवडलं? तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त आंबा मलाई आईस्क्रीम तयार केलं आणि पार्थला तर आवडलेलं आहे, मनस्वीने तर सकाळीच ती वाटी संपून टाकलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पण ही आंबा मलाई आईस्क्रीमची रेसिपी नक्की नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.